नमस्कार, मी अनुष्का नलावडे, श्री भुजंगराव नलावडे यांची नात. खरं सांगायचं तर मी बाबांना कधीच प्रत्यक्ष बघितलेलं नाहीये, कारण मी जन्मायच्या आधीच ते देवाघरी गेले. पण लहानपणापासून आजीने आम्हाला आमच्या नातवंडांच्या मनात बाबांबद्दल एक सुंदर जग निर्माण केलं होतं. त्यांचे फोटो बघून मनात विचार यायचा, बाबा असे दिसत असतील, असे वागत असतील आणि किती छान खेळतही असतील. शाळेत जायचे तेव्हा मुलांच्या मुलांना त्यांचे आजोबा सोडायला यायचे. त्यांना बघून वाटायचं, आमचे बाबा असते तर आम्हालाही शाळेत सोडायला आले असते. शाळा सुटल्यानंतर खाऊ दिला असता. पुढे परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले की डोक्यावर हात फिरवून शाबासकी दिली असती. चांगलं कॉलेज मिळालं की आनंद साजरा केला असता. हवी तशी नोकरी मिळाली म्हणून अभिमान वाटला असता त्यांना. खरंच खूप मिस करते मी त्यांना. प्रत्येक वेळी फोटो बघते तेव्हा त्यांच्याशी बोलते, जणू ते समोर आहेत आणि ते ऐकत आहेत मला. मला ठाऊक आहे ते मला ऐकतच असतील. माझं आणि त्यांचंही वेगळं नातं आहे, ते असं शब्दात सांगता नाही येणार. या पुस्तकामुळे बाबांबद्दलचा अभिमान तर आणि आदर तर वाढलाच आणि मनातील त्यांची प्रतिमा आणखीनच स्पष्ट आणि मजबूत झाली. आजचा हा दिवस आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी आणि अर्थातच धाराशिवसाठी आनंदाचा आहे. आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत ते श्री भुजंगराव नलावडे म्हणजेच माझे आजोबा यांच्या स्मृतींवरील पुस्तकाच्या प्रकाशन समारंभासाठी. हे पुस्तक केवळ कागदांच्या पानांचं संकलन नव्हे, तर त्यांच्या जीवनातील अमूल्य आठवणी, कुटुंबातील भावना, मित्रांचे हृदयस्पर्शी शब्द आणि श्रद्धांचे जिवंत संगम आहे. बाबांच्या जीवना जीवनाकडे बघितलं तर त्यांचं जीवन तसं कष्टाचं होतं. स्वतःचा जन्म कुठे होईल हे आपल्या हातात नसतं, पण ज्या भूमीवर जन्म घेतला त्या त्या भूमीवर जीवापाड प्रेम करणं हीच खरी माणुसकी. धाराशिव ही आमच्या कुटुंबाची मातृभूमी. या भूमीवर नितांत प्रेम करणारे माझे पंजोबा आणि तीन आजोबा. त्यांना वाटायचं की जन्मभूमी केवळ जन्म देणारी नव्हे, तर ती कर्मभूमी व्हावी आणि त्या कर्मभूमीसाठी त्यांनी आयुष्यभर मेहनत केली. त्यांच्या समोर नेहमी एकच दृष्टिकोन असायचा, जन्मभूमी विकसित व्हावी, इथली मुलं उज्ज्वल शिक्षण घेऊन मोठी व्हावीत. सामाजिक कार्य, शिक्षण आणि लहान मुलांसाठी त्यांचं समर्पण अवर्णनीय आहे. केवळ आपल्या मुलांसाठीच नव्हे तर सर्वांसाठीच त्यांनी निस्वार्थ सेवा केली. आज आपल्या गावात राष्ट्रीय खेळाडू आहेत, उच्च शिक्षित विद्यार्थी आहेत.
लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांनी कुमार कला कला केंद्राची स्थापना केली. तिथे त्यांचे छंद जोपासले जायचे. वाचनाची सवय लागावी म्हणून अनेक प्रकारची पुस्तकं उपलब्ध करून दिली. तिचा वारसा पुढे चालू ठेवत आजीने मुक्तांगण शाळेची स्थापना केली. आजही तिथे विविध उपक्रम राबवले जातात. बाबा म्हणायचे, बुद्धिमान होणं पुरेसे नव्हे, बुद्धीचा वापर समाजासाठी झाला पाहिजे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाबांना क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हणजेच शिवछत्रपती पुरस्कार मिळाला. बाबांच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण तो असावा. बाबा रिटायर झाल्यावर त्यांनी किती प्लॅनिंग केलं असेल, बऱ्याच गोष्टी राहून गेल्या असतील, त्या पूर्ण करायच्या असतील. ते उत्तम चित्र काढायचे, त्यांना ऐतिहासिक स्थळं पाहायला आवडायची. पण त्याच दरम्यान त्यांना कॅन्सरसारखा गंभीर आजार झाला. कॅन्सर नाव ऐकल्याने आपण घाबरतो, पण त्यावेळीही ते खंबीरपणे उभे राहिले. त्या आजाराचा त्यांनी संपूर्ण अभ्यास केला, आयुर्वेदिक औषधं सुरू केली, ते योगासनही करायचे. परिस्थिती कुठलीही असो, धीराने खंबीरपणाने त्याला सामोरं जाणं हे बाबांच्या वागण्यातून मला उमगलं. या पुस्तकात असे अनेक प्रसंग आहेत जे मला प्रेरणादायी वाटतात आणि निश्चितच तुम्हा सर्वांना प्रेरणा देणारेही ठरेल. बाबा, तुमचा वारसा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आजोबा, तुम तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहो. धन्यवाद.